मोटरसायकल अपघातात दोन तरुण गंभीर जखमी, रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडाला दिली धडक. Navapur तालुक्यातील वाटवी ते घोगळपाडा रस्त्यावर आज संध्याकाळच्या सुमारास एक भीषण अपघात झाला. मोटरसायकलवरील नियंत्रण सुटल्याने ती थेट रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडावर जाऊन धडकली. या अपघातात मोटरसायकलस्वार दोन तरुण गंभीर जखमी झाले आहेत. सदर अपघात वाटवी ते घोगळपाडा रस्ता दरम्यान झाला. मिळालेल्या माहितीनुसार रस्त्यावरून भरधाव वेगाने जात असलेल्या मोटरसायकलवरील चालकाचे अचानक नियंत्रण सुटले आणि दुचाकी थेट रस्त्यालगतच्या झाडावर आदळली. या धडकेत चालक राज वळवी आणि मागील सीटवर बसलेला जगदीश वळवी हे दोघंही गंभीर जखमी झालेत. अपघातानंतर तातडीने स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमींना मदत केली. नागरिकांनी तात्काळ एकशे आठ रुग्णवाहिकेला पाचारण केले. रुग्णवाहिकेने जखमींना खांडबारा ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले आहे. या अपघातात दोन्ही तरुण गंभीर जखमी झाले असून मोटरसायकलचेही मोठे नुकसान झाले आहे. पुढील उपचार सुरू आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.